आहे, मुलगा गेला त्यांचा, कोण बसल, कोण बस. आता हे बाळाची बॉडी, मला हेच विचारले, बॉडी घेतली का जय म्हणून. पोलीस कंप्लेंट झालेली आहे, कारवाई सुरू आहे, तुम्हाला मी सांगते. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर बघा, दादू काय घेऊन बसलाय, बेडशीट बघा अभ्यासाला. सोनू, हाय करतो, गुड मॉर्निंग करतो.
हेलो सबको, नमस्ते, गुड मॉर्निंग.
तर हे बघा, गुड मॉर्निंग करो किशा. मैं लिखी कर रही हूँ बोलो, पढ़ाई कर रही हूँ. तर हे बघा, अभ्यास चाललाय गायूचा.
पाणी पाणी.
हां, असे अभ्यास चाललेला आहे गायूचा पण. तर पिल्लू, हां, अब पढ़ाई कर रही हूँ बोलो.
नहीं नहीं.
हां.
ये
हे बघा, तुम्हाला हे बघा, बघितलं का? नको काढायला, नको काढायला म्हणते. तर पिलू दुसऱ्या रूममध्ये बसले. पिलूला जगून देत नाही गायू. तर दुसऱ्या रूममध्ये बसले. तर काही इम्पॉर्टंट बोलते आता. बघा, दुसऱ्या रूम में बैठी आहे. तर चला, तुम्हाला मी काय शेअर करते, काय झालं काय नाही त्या बाळाचं. खूप क्वेश्चन आहेत, व्हॉट्सअपला पण आहेत, इंस्टाग्रामला पण मेसेज आहे. तर ज्या बाळापाशी राहत होत्या एक ताई आणि म्हणजे जी बाळ आता झालं आहे ना घटना, ती सांगते काय झालं होतं ना, खूप गरजेचं आहे. आणि मी काल व्हिडिओ टाकली, त्याच्यावर पण कमेंट आले, व्हॉट्सअपला पण आता खूप कमेंट आले. आणि एकाच मतलब सुप्रियाताईंना मी रिप्लाय दिला आहे, कारण आता उठले सर्व मुलं वगैरे, त्यांना नाश्त्याला देणं गरजेचं आहे, कारण मोसम थोडा चेंज आहे. तुम्हाला माहीत आहे सगळ्यांच्या तब्येतीमध्ये किती फरक म्हणजे इफेक्ट झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, ही 2 दिवस इतके खराब होते ना, इतके खराब, त्यामुळे ना लक्ष देणं खूप गरजेचं होतं. त्यामुळे व्हॉट्सअपला मी जास्त पण आणि इंस्टाग्रामला पण मेसेज रिप्लाय दिलेला नाही. तर त्यासाठी हा व्हिडिओ म्हणलं तुम्हाला पण होईल, इंस्टाग्रामच्या पण ताई दादांना माझ्या आणि व्हॉट्सअपच्या पण म्हणजे माहीत पडेल, एका जागेवर देऊन टाकावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर आज त्या भावाचं, फौजी दादाचं भावपूर्ण श्रद्धांजली देऊ, कारण आज अंतिम संस्कार आहे त्यांचं. पोचलेली आहे बॉडी काल घरी. हां, तर आज त्यांची अंतिम संस्कार आहे बोललेस. आज तुमचे जावई बापू म्हणत होते आज आहे. आणि ज्या बाळाचं ऑपरेशन होतं त्या बाळाचं ऑपरेशन झालेलं आहे. आणि काय ब्लड वगैरे आपल्या युनिटमधनंच पाठवलेले, म्हणजे आपल्या रेजिमेंटमधनं इथंच त्या ब्लड वगैरे द्यायला, म्हणजे जी पण आहे, त्या बाळाचं ऑपरेशन झालेलं आहे. म्हणजे ज्या बाळाचं इथं थाई तुटलेली, हाडूक हड्डीमध्ये प्रॉब्लेम, तुम्ही माहीतच किती मोठा आहे ते, ती ऑपरेशन झालं तिचं. तर बाप आला, 11 वाजता पोचला ती साहेब. 11 11 वाजता पोचल्यावर ना लग्न अटेंड केलं ना त्याच्या प्रमोशनची पार्टी दिली, तेव्हा पोचले. इतका रडत होते, म्हणजे इतके रडत होते ना. सकाळी 6 वाजतापासून ऑपरेशन चालू होतं. जेव्हा बाप पोचला त्यावेळी पण ऑपरेशन चालू होतं. त्यावेळी आपल्या जी ऑफिसची काही लोक ती साहेब असतो तिथं होते ना, त्यांनी ती हालत बघून इतकी म्हणजे वाईट वाटत होतं. म्हणजे जावाईंना येऊन सांगत होते की साहेब खूप रडत होते असं असं आलं. तर ही पण खूप काळजी करत होते, कारण का ती कसं झालं आहे, कबड्डी खेळताना कबड्डी कबड्डी खेळत होती मुलं. तर बाळानो, कबड्डी खेळताना लक्षात ठेवा थोडंसं आपल्या जीवांचं, कारण हा हाड, कुठलंही शरीराचे हाड खूप मऊ असते बाळानो. तर मुलगी असो, मुलगा असो, कुणी असो, चालताना पण थोडा पाय असं झालं ना, कुठलं पाय म्हणा काय झालं तरी लगेच फ्रॅक्चर येतो, लगेच तुटून जातात. तर ह्या बाळाचं काय झालं, कबड्डी खेळताना तो ह्याचा डाव होता, तर ह्यो ह्या साईडला म्हणजे कुठल्या एका साईडला होईना तो म्हणजे शिवून असा साईडला आणि ते दुसऱ्याने पाय पकडलं दोन, ती ह्या साईडला मोडला आणि त्या मुलांनी त्या पायाला दुसऱ्या पायाला पकडून इकडं केलं, मग तुटलं का कट, ती आवाज आला. हे म्हणजे ह्यानं इकडं केलं त्याचं बॉडी आणि दुसऱ्याने जी पकडले होते मुलं त्यांनी इकडं फिरवलं, मग तो पायाला फिरवलं की झालं, तुटला. त्यामुळं लक्ष देऊन व्यवस्थित करा. जिंदगी पडलेली आहे पुरी, ही जिंदगी एक बारच आहे, जीवन आपलं बार बार भेटत नाही, तर खूप गरजेचं आहे. 2 दिवस झालं आमच्या घरात कसं आहे माहीत आहे का, खूप म्हणजे खूप म्हणजे असे आपण म्हणतो छोटीशी वेळ आहे निघून जाते, नाही. आणि आता ती दादा गेले, त्या मुलाचं ठीक आहे, आता ऑपरेशन झालं आहे, पण आता काय ठीकच म्हणायचं आहे तो व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये RR हॉस्पिटलमध्ये आहे दिल्लीच्या. तर आता हे बाळाची बॉडी, मला हेच विचारलं आहे, बॉडी घेतली का जयू? तर रात्री त्या ब्लॉगच्या ताईंबर मी तुम्हाला कमेंट आहे, कालचा व्हिडिओ आहे ना आपला, त्याच्यावर बघा, एक माझ्याच नावाच्या बहिणी आहेत माझ्या, त्यांनीच मला कमेंट केली, ताई मी सोनू पिलूला भेटल्या होत्या, मी व्हिडिओमध्ये बोलले होते. त्याच ताईंनी मला कमेंट केल्यानंतर मी त्यांना इंस्टाग्रामची ID मागितली, माझ्या इंस्टाग्रामच्या IDची लिंक शेअर केली, त्यांनी फॉलो केलं. रात्री आम्ही 1 वाजेपर्यंत बोलत होतो, म्हणजे जवळच आहे पण चेहरा ओळखत नाही मी त्यांचा, मला ओळखतेच सर्वजण इथं जेवढे दिल्लीत आहेत, कुठे निघाली की ही जयू आहे, ही जयश्री ताई आहे, जी पण आहेत ओळखतेत की सोनू पिलूची मम्मी, गायूची मम्मी, असं गायू पिलू सोनूची मम्मी असं म्हणतात. पण आता मी ओळखत नाही ना कोण काय आहे. कमेंट नंतर मी त्या ताई पहिल्यापासून मला कमेंट करायचे, पण मी आता काय माहीत कुठं आहेत काय असं म्हणून त्यांना काय जास्ती केलं नव्हतं. त्या ताईंनी बरोबर प्रॉपर त्यांनी ब्लॉग आणि त्या मुलाचं सांगितलं, इथंच आहे जवळ. तर मग ताई म्हणल्या मी उतरत नाही, म्हणलं मी स्वतः तुम्ही बघताय मी कुठं जातच नाही, दवाखान्यात गेली तरी लगेच येऊन दरवाजात घुसते. तर त्या ताईंनी अशी माहिती दिली ना, त्या ताई पण इतक्या तुटले, त्यांचे पण खूप मोठे मोठे घटना झालेल्या आहेत. आणि त्याचा 2 भाव आहेत, त्यात एक बाहेर शिकतो वाटतं, तो मुलाची घटना झाली 10वी मुलाच्या, तर भाव शिकतो वाटतं, वीक नव्हता तो. आणि आता शाळेत त्यांनी असं उचललेलं आहे की म्हणजे वीक होता तो, खेळाडू मुलगा होता, टॅलेंटेड होता वाटतं. तर ही प्रिन्सिपल खूप खूप खराब आहे, कारण टीचर पण त्याचेच असले तेसलेच आहे तिथं. शाळा मला काल कळाली, खूपच कळायला लागलं त्या शाळेबद्दल, कारण का नाही ॲक्शन घेणं खूप गरजेचं आहे आणि कारवाई होणं खूप गरजेचं आहे. म्हणून पोलीस कंप्लेंट झालेली आहे, कारवाई सुरू आहे. तुम्हाला मी सांगते आता इथून पुढं काय चाललेलं आहे. तर त्या मुलाला वाटतं ते काय खेळता तर मुलं मुलं असे चार पाच लोक खेळत असेल, काय बेंच वगैरे तुटली तुटली. तर तिने सांगितलं वाटतं प्रिन्सिपलनं की तुम्ही पैसे भरा ह्याचं. तर आई घेऊन गेली, सगळ्यांचे पेरेंट्स गेले. तर आता मला सांगा, एक फौजी व्यक्ती देशाची सेवा करतात आणि त्या कुठले देशाची सेवा असू द्या, काही असू द्या, कुठलेही पॅरेंट्स, आता जे आता आई घरात आहे म्हटलं की आई जाऊ शकते ना, पॅरेंट्स म्हटलं कोण पण जाऊ शकतं. ह्यात गेली आई, कारण फौजमध्ये एवढं टाईम नसतं त्यांना, अन्न पाणी खायला टाईम नसतं त्या फौजी भावांना. तर तो गेला नाही बाप, तर आई गेली. तर आईला म्हणली वाटतं, तू आई बनण्याची लायकी नाही, आई बोलून घेण्याची लायकी नाही. म्हणजे खूप बदतमीजीशी बोलणं झालं तिच्या आईसोबत. सगळीकडं चाललेलं आहे चर्चा, तिची आई स्वतः बोलते. बोलल्यानंतर मुलगा समोरच होता वाटतं, तर त्याला मुलगा समोरच, तर बोर्ड सर्टिफिकेट त्याने थांबवून घेतलं, पैसे घेऊन गेली आई.
ॲडमिट कार्ड भी.
हां, ॲडमिट कार्ड पण 11वीचं म्हटलं देत नाही तुला आणि तुझ्या नवऱ्याला घेऊन ये, तू कशाला आलीस? तर म्हणजे रँकवर सुद्धा जात होती वाटतं नवऱ्याच्या. तर लाग आता ती सारखी एवढी बोलती, एक दोन शब्द बोलला असेल हिनं, तर ॲडमिट कार्ड वगैरे काही दिलं नाही तिनं आणि लय शिव्या दिली. मग ह्या मुलानं ऐकलं सगळं, मुलानं ऐकलं. मुलगा घरी आला आला आणि परत ते काय झालं, डेली मुलगा तो वाटतं कुत्र्याला बिस्किट घालायचा. तर आई तर बोलून आली, आईला म्हणली तू येऊ नकोस, नवऱ्याला पाठव, तू कशाला आलीस, तू हे जे बायको आहेस, तू इज्जतीन बोलायचं असलं ना तुझ्या लायकीत राहून बोल, अशी म्हणली वाटतं प्रिन्सिपल. ही अशीच बोलती, सगळीच बोलते तिच्याबद्दल. तर ती आली आपली काय बोलून आली असेल, मुलगा सगळा माझ्या आईची इज्जत केली, माझ्या आईची माझ्याबद्दल त्याच्या मनात काय असेल मुलाच्या समोर बोलली. तर काय केलं, क्या कर रही शाळेतून बोलून आली. मुलगा परत 1:30 वाजता आला, 2 वाजता. तेव्हा म्हणली वाटतं बाबा चल आपण हे ह्याला जाऊ, कुठं भाजी आणायला जाऊ चल. तर म्हटलं वाटतं आई नाही, तर शाळेच्या ड्रेसवरच, तर चल की बाळा, तर नाही. तर बघा आई गेली ह्याला भाजी आणाय चल मग म्हणल्यावर आई बरोबर खाली उतरला पण तो मुलगा कुत्र्याला बिस्किट घालून कुत्र्याला घेऊन. तर कुत्र्याला बिस्किट टाकले, कुत्रा त्या दिवशी बिस्किट पण खाल्ला नाही वाटतं त्याच्या हातची. तर आईला उतरून आई शॉर्टकटनं, शॉर्टकट रोड आहे ती, आई पुढे गेली. आईला म्हटलं चल वाटतं, काय माहीत माघारी गेला घरात जाऊन लावून घेतली. मग 4 मुलं आडली वाटतं त्याच्या क्लासची, टीचरचं काय झालं रे, तुला काय फोन आला का, दिलं का ॲडमिशन कार्ड विचारायला आली. त्यात त्या मुलांना तो लटकलेला दिसला. मग तिथं आरडाओरडा करून ती 4 मुलं आली होती, त्या मुलांना ना त्या मुलांनीच उतरवलं आणि आरडाओरडी करून तिथं खाली होतं घेऊन गेले. पण ते 4 मुलाला आपले पॅरेंट्स बाहेर काढना, कुणाशी भेटून देना, पोलीससोबत भेटून देना, कॉन्टॅक्ट करून देना, कुठेही करून देना. तर हे साहजिकच आहे, आपल्या मुलांना कोण आईबाप असं करणार नाही. पण एका असं विचार करायला पाहिजे की आपण हाय, आपली मुलं आहेत, ही पण आपलंच मूल होतं, तर आपण ही चुकी करतोय. आपण मुलं आहात, अरे डोळ्यानं बघितलंय ना, शाळेच्या ड्रेसवरच तो लटकलेला, शाळेचा ड्रेस पण काढला नव्हता, त्या ड्रेसवर होता, त्याच ड्रेसवर त्याला हॉस्पिटल नेलं, तिथं मृत्यू घोषित केलं. पहिलेच गेला होता ना. एक असतं ना आईबापाचं मन, आईचं, तर बापाने त्यावेळी ऐकलेलं, बाप बेहोश, तो पण RR हॉस्पिटलमध्ये आत्तापर्यंत ॲडमिट, ICUमध्ये जसं मुलाचं ऐकलं ना, ICUमध्येच तो पूर्ण मतलब जाग्यावर बेहोश मुलगा असा झाला म्हटला की RR हॉस्पिटलमध्ये बाप पण ॲडमिट आहे ICUमध्ये. आणि त्या मुलाची बॉडी शाळेत घेतलेली आहे काल, आणि गेलेत, कारवाई झालेली आहे, पोलीस कंप्लेंट केलेलं आहे. आणि किती केलं तरी अशी काय मोठी लोकं असतात ना, ती काय असं पोलिसांना झासा देतात. खूप ही ह्या दुनियातच चाललेली गोष्ट आहे, काही केस बाहेर येतात. कारण आपल्यासारख्या माणसाने समोर येऊन जर मदत केली ना, आता किती पेरेंट्स असतील, किती बरोबर बदतमीज झालेली असेल, आम्ही आत्ता आलोय तर हा मुलगा असा झाला, ह्याच्या आधी पण खूप घटना झालेत वाटतं. तर मी म्हणते आताची 4 मुलं होती, त्या 4 मुलांचे आईबाप त्यांनी विचार करायला पाहिजे की आपल्यासारख्याने आम्ही पण जाऊ. मी म्हणले ना, मी सगळ्याच्या आधी जाईन. सर्वांनी असं गोळा होऊन गेल्यानंतर त्या बाईला सजा होईल. एक आई बापाने काय केली होती चूक, पैसे घेऊन गेली होती, सगळं घेऊन गेलं, तर आज तो मुलगा गेला, आई अशी रडते ना, ती हरियाणाची खूप खतरनाक असतात लोक. हरियाणा सोडा कुठलेही आईबाप कोण बसणार नाही. आता दुखी आहे पण कारवाई स्टार्ट आहे, कारवाई आम्ही मागं सरणार नाही, खरं सांगते मी सांगितलं. आणि तरी पण तिथं गेटवर ताई लोक उभा राहतात ना, त्या म्हणतात वाटतं ती दिसली की तिला चपलीनं दगडानं मारून तिचून फोडणार आहे. सगळ्यांचं प्लॅनिंग चाललेलं आहे, पण आपण कानून आपल्या हातात घ्यायचं नाही. कारण माझा व्हिडिओ इथं सगळीच बघतात, त्यांना मी सांगते आपण कानून कुणाच्याच म्हणजे कुठलाच आपण कोण नाही सजा देणारा, पण आपलं एवढं कर्तव्य आहे की ती ज्या बाळाबरोबर अशी घटना घडलेली आहे दुसऱ्या कुणाबर घडू नये. ह्या देशात असं खूप चाललेलं आहे. तर त्यासाठी आपण ज्यांनी ज्यांनी ज्या मुलांनी ह्या मुला बघितलं ह्या शाळेत, तर त्यांचे पॅरेंट्स पुढे यावे की हां माझ्या मुलांना असं असं तुमच्या मुलांना शेअर केलेली गोष्ट आहे आणि ही ही टीचर आमच्याबरोबर सुद्धा असं केलेलं आहे, हे सगळे ना पुढे यावे लोक. आणि ह्या दुनियात असंच आहे, आम्ही पोलीसमध्ये कशाला फसणार म्हणून मागं खूप हेच असंच एक परंपराच आहे, पण असे खूप राक्षस आहेत. तर गेला का नाही मुलगा, मला इतकं वाईट वाटतंय का नाही खरंच. तर कारवाई चालू आहे, आता काय होईल का नाही. आता आईबाप ती माघारी तर बसणार नाहीत. आता दुःख आहे, मुलगा गेला त्यांचा, कोण बसल, कोण बसल सांगा ना. काय चूक नसताना आई पैसे घेऊन गेलेली असताना पण असं केलेलं आहे. तर ही सर्वात दुःख मोठी. आता 2 दिवस झालं, 2 दिवस असे कसले होते काय माहीत, खूप खराब होते. काल दिवसभर शाळेत म्हणते वाटतं प्रिन्सिपल, हमारी कोई गलती नहीं, 10th class का बच्चा बोर्ड का उन्हें सुसाइड कर लिया, तो हमारी कोई गलती नहीं है, अशी म्हणते वाटतं. आणि कुठल्याही पॅरेंट्सला रिस्पेक्टनं बोलत नाही, तरी तिला का सहन करतेत काय माहीत, मला कळत नाही. मी भेटले नाही आणि ह्याने ॲडमिशन केल्यानंतर कधी गेलेच नाही. PTMमध्ये जाते, टीचरला भेटून येते. त्यामुळं ना सगळीच म्हणायला लागलेत, कुठले बी काही प्रॉब्लेम असला आपण गेलो की ती थर्ड क्लास बाई आहे, प्रिन्सिपल खूप खराब बोलते. तर आज तिच्याबद्दल एका बाळाचं असं म्हणजे खूप घटना घडलेली आहे मुलांबरोबर. तर माझी एवढीच रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की आपल्या मुलांना कुठली शाळा, आपण म्हणतो ना आर्मीची शाळा सुरक्षित, आता काय म्हणायचं, हा सुरक्षित म्हणायचं, आपण सुरक्षित आहे म्हणून बसतो, आता एक एक राक्षस असे सर्वांना राक्षस बनवून घेतात. त्यासाठी आपल्या मुलांना एवढं करा की बाळांनो जायच्या वेळी पण काही गोष्टी तुम्ही सांगा. तिथं शाळेत पण काही घटना होते ते आल्या आल्या तुम्ही गेटवर का आत आल्यानंतर प्रेमानं विचारा. झोपायच्या आधी पण त्यांना काही विचारून या बसतो आपण लाडा. आपल्या मुलांना आपल्याला कसं विचारायचं, काय विचारायचं एक आई बापाला माहीत असतं. आईला तर खूपच माहीत असतं, बापाला सुद्धा माहीत असतं, कारण आई बापाशिवाय मुलांना आपल्या कोणी ओळखू शकत नाही. त्यामुळं कधी पण आपल्या मुलांवर म्हणजे प्रेशर नका टाकू. ह्या मुलाचं काही चूक नव्हती, अभ्यासात चांगला होता, सगळं चांगलं होतं, फक्त प्रिन्सिपलबद्दल त्याच्या आईचा अपमान केला की माझ्याबद्दल माझ्या आईचा एवढा अपमान झाला म्हणून मुलांना असं केलेलं आहे. आणि त्याला म्हणजे कितीही झालं असेल, असले खूप ह्या दुनियात लोक आहेत. त्यासाठी आपल्या मुलांना हे का पैसे आपण देतोय, आपल्याला देऊन ती शिकवत नाहीत, त्यासाठी पैसे आपण देतोय तरी पण आपल्याला अत्याचार आपले मुलं आपण असे करून बसतो. त्यासाठी आपल्या मुलांना समजा, काही बोलू द्या टीचर, खूप टीचर असे खोटे बोलणारे आहेत, मला कळायला लागले, खूप कळतंय, खूप असे त्यांची चुकी असते आपल्या मुलांवर ढकलून बसते. तर प्लीज हात जोडून माझी एवढीच रिक्वेस्ट असणार आहे, आपल्या मुलांना चुकी असली तरी आपल्या मुलांची काय शाळेत ती काय छोटी मोठी होतेच, कुणासोबत असे मुलं करतातच, आपण पण करून त्यातूनच पुढे चाललेलो आहे. त्यासाठी सर्वांची माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना की आपल्या मुलांना समजा, समजून सांगा आणि बाळा चुकीची रोड असेल तर तिथं थांबवा, म्हणा बाळा ही चुकीचं आहे, पण अभ्यासाला जादा प्रेशर करू नका. कोरोना काल आल्यापासून का नाही जादा मुलांना इफेक्ट करते, मोबाईलबद्दल वीक झालेली आहेत मुलं आणि सर्व एकसारखे राहत नाहीत. कोण जास्त थोडं ठीक आहे, कोण खाली म्हणजे अभ्यासात कमी आहे, तर समजून घेणारे फक्त आपण आहोत. तर त्यासाठी ना आपल्या मुलांना समजा. आता कालच्या ह्याच्यामध्ये पण का कालच्या कमेंटमध्ये जयश्री काहीतरी पाटील का काय ताईचं नाव आहे दुसरं माझ्या नावाने, त्यांनी पण सांगितलं एक मुलीनं वाटतं दहावीच्या लग्न अटेंड केलं, नाचली, डान्स केलं, शाळेत काय झालेलं वाटतं आणि रात्री येऊन तिनं पण तीच काम केलं फॅनला. तर मी म्हणते असे खूप चाललेत, तर आपल्या मुलांवर लक्ष द्या. दरवाजा मी कधीच आणि दुसऱ्या ताईने सांगितलं, आता ती पण आर्मी पर्सेंट आहे, तिनं सांगितलं 5 रूम आहेत, मी कधी दरवाजा बंद करत नाही. जयू मी पण करत नाही, खरंच आहे. दरवाजा काय म्हणून बंद करायचं सांगा ना? आपण शांत राहायचं, हसत खेळत त्यांना खेळवायचं. मी तर डान्स करत, माझी एवढी आजारी असती तर मी कधी झोपत नाही, डान्स करत काय चाललंय हाय हॅलो करत मुलांसोबत. अरे बाबा, जिंदगीभर शिकायचं आणि जिंदगीभर राहायचं आहे, आपल्याला काय घेणं देणं एवढं कुठलं आपल्याला. तुम्ही सांगा, आज एवढी एवढी घटना झाली, मुलं नाही राहिली आणि एक वर्ष लेट होईल, त्यात काय आहे? मग मुलांबरोबर हाय हॅलो करून इथं तिथं करून काय चाललंय काय नाही 2-2 मिनिटाला चेक करायचं, बाळा तुला काय पाहिजे का असं विचारायचं. मी अशीच करते. तर त्यासाठी लक्ष द्या आपल्या मुलांवर. अशा राक्षसांना ना खरंच गरजेचं आहे सजा देणं. तर चला मी काय होईल ते सांगत राहीन, पण काय करू, जीव थांबत नाही. ह्याच्यातून काय आपले तुम्हाला पण माहिती भेटेल, कारण कामाच्या आई बाप कामात लागलेलो असतो, पोटासाठी तर सर्वांना काम करावं लागतं. त्याच्याच असतं की बाबांनो जाऊ मुलं शाळेत जाते, पण एक बार विचारा. त्यासाठी मी ही माहिती देत असती की ही माहिती खूप गरजेची आहे, मुलांवर लक्ष ठेवणं. तर काळजी घ्या आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि काय चाललेली आहे कारवाई आणि आता काय होईल बघू. आता काही लोक असे असतात ना, खूप दाबतात, मजबूर आईबाप काय करणार, आपल्यासारख्याने पुढे जाऊन मदत केल्यानंतर येते. तर आता 4 मुलं ज्यांनी उतारले ना वरनं, ती 4 मुलांना बाहेरच येऊन देणार त्यांचे पॅरेंट्स. मग मग जे जे गेलेत त्याचे आईबाप काय करणार, हीच आपली चुकी आहे. तर आता काय सांगू शकते आम्ही, है ना. तर काळजी घ्या आणि आपल्या मुलांवर, आपल्या परिवारावर लक्ष ठेवा आणि विश्वाससुद्धा ठेवा आपल्या मुलांवर. ठीक आहे, धन्यवाद, काळजी घ्या.